नमस्कार मी पंजाब डख. आज आहे सव्वीस मे दोन हजार पंचवीस आणि पाहू शकता मी माझ्या शेतामध्ये आणि या शेतामधून सगळ्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये सव्वीस मे पासून म्हणजे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस आणि एकतीस मे पर्यंत दररोज भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे काही ठिकाणी अति मुसळधार पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे. राज्यात सगळीकडे मध्ये चारही विभागामध्ये पाच म्हणजे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडे पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि योगायोगानं तुम्हाला एक सांगू इच्छितो सगळ्याच्या आनंदाची बातमी केरळला मान्सून दाखल झालेला आहे आणि आणखी दोन दिवसात आपल्या महाराष्ट्रात देखील दा- दाखल होईल. पण परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्याचे शेत असे हे पाहू शकता की आमचं शेत आहे शेत तयार आहेत फक्त काय झालं त्याच्यामध्ये तण उगवलंय म्हणून याला एकदा पाया हाणावं लागणार आहे. म्हणून शेतकऱ्यासाठी ज्यांचं शेत दुरुस्त करायचं त्यांच्यासाठी परत एक आनंदाची बातमी एक जून नंतर एक जून ते सात जून पर्यंत असं चांगलं कडक सूर्यदर्शन होणार आहे. एक जून ते सातच्या दरम्यान पाऊस काय येणार नाही मोठा काही चिंता करायची गरज नाही. त्या एक जून पासून काय करा तुम्ही संपूर्ण शेताची कामे आटकून घ्या. कारण की अं, जर आता जर पेरलं तर संपूर्ण तणच उगवलंय शेताने पाहू शकता की आम्ही रोटावेटर करून ठेवलं होतं पण परत काय झालं हे तण उगवलं त्याच्यामुळे सगळ्याला ना आता आपल्याला व- उकर मारून पा- पाळी करून परत पेरणी करावं लागणार आहे. आणि ज्यांचं रान तयार आहे तर तुम्ही पेरू शकता. म्हणजे जमिनीमध्ये ओल खूप आहे जवळपास आम्ही हातभर ओल गेलेली आहे आणि पाहू शकता. पण राज्यातल्या ज्यांचं शेत तयार आहे तर तुम्ही कापसाची लागवड करू शकता. तुम्ही तुमचा निर्णय स्वतः घ्या. पेरायचा असेल तर पेरा जमिनीतले ओल तपासा तुम्ही तुमचं पेरू शकता. पण एक तारखेनंतर सात तारखेपर्यंत शेतकऱ्याला मेहनत करण्यासाठी म्हणजे पाऊस थोडा विश्रांती घेणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मान्सूनना दणदणीत अं, म्हणजे आगमन इतकं जोरात केलंय तर तुम्हाला सांगतो आज देखील म्हणजे आज सव्वीस मेला देखील राज्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे. मुंबईला देखील अतिवृष्टी होणार आहे नाशिक देखील अतिवृष्टी होणार आहे. अं, त्याच्यानंतर म्हणजे ह्या चार एकतीस मे पर्यंत मुंबई पुणे नाशिक दोन त्याच्यानंतर बीड जिल्हा त्याच्यानंतर कडा आष्टी ह्या भागात देखील मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात यायचं. सातारा सांगली सोलापूर देखील खूप पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात यायचं. म्हणजे सांगायचं झालं तर जिल्ह्याच्या सगळ्याच भागामध्ये प्रत्येक नदीला वड्याला पाणी येईल असा गुडघ्या इथं पाणी येईल असा राज्यात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. तर आज हे जरी ऊन पडलेलं असलं तरी तुम्ही बघा दुपारी अडीच तीनच्या नंतर राज्यामध्ये परत पावसाला सुरुवात होणार आहे. पण हा पाऊस पुन्हा रात्रभर आजूबाजूला पडतच राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुमच्यांचं शेत दुरुस्त करायचे राहिले ज्यांचा भुईमुग काढायचा राहिला असं बऱ्याच शेतकऱ्याचे मी काल अकोटकडे गेलो होतो जळगावकडे गेलो होतो तर ते म्हणले हे पाऊस कधी उघडणार? तर त्यांनी विचारलं कशा मी विचारलं कशामुळे? तर ते म्हणले आमचा भुईमुग जवळजवळ पन्नास पन्नास एकर वीस वीस एकर भुईमुग आमच्या जमिनीमध्ये राहिलेला आहे. त्यांना म्हटलं तुम्ही काय करा एक तारखेच्या नंतर ऊन पडणार आहे तितक्यामध्ये तुम्ही काढून घ्या. त्याच्यानंतर मूग देखील उन्हाळी लोकांनी केलेलं तशीच राहील तुम्ही काय करा एक तारखेच्या नंतर काढून घ्या. आणि होईल तर सगळ्यांनी काय करायचं पेरणीचा निर्णय स्वतःच घ्यावा म्हणजे आपल्या जमिनीचे ओल तपासावी आणि निर्णय करून घ्या. पण राज्यात मात्र आज सव्वीस मे पासून तर तीस मे पर्यंत दररोज भाग बदल बदलत जोराचा पाऊस पडणार आहे. पूर्व विदर्भात जोराचा पश्चिम विदर्भात जोराचा मराठवाड्यात देखील जोराचा पश्चिम महाराष्ट्रात देखील जोराचा म्हणजे उत्तर महाराष्ट्रात देखील जोराचा. फक्त जास्त मात्र उत्तर आपलं पुणे नाशिक मुंबई इकडं मात्र अतिवृष्टी होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. काही नद्याला पूर देखील येणार आहे म्हणून हे देखील ह्या चार दिवसाचा सगळ्यांना अंदाज यायचा. जोपर्यंत शेतकऱ्याची पेरणी होत नाही दररोजच एक अंदाज दररोज एक म्हणजे प्रत्येक दिवशी अंदाज दिला जाईल. धन्यवाद.